हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वांच्या नवीन दिवाळी विशेष अंकामध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या करंज्या आणि त्याही अगदी खुसखुशीत आणि त्याचबरोबर ह्या ओल्या नारळाच्या आणि खव्याच्या आहेत, त्याही अगदी दुप्पट अशा फुगतात. तुम्ही बघू शकता, ही आपण लाटून घेतलेली करंजी आहे आणि ही तळलेली अगदी दुप्पट अशी छान मस्त टम्म फुगलेली ही करंजी बनवायला अतिशय सोपी आणि झटपट आहे. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये एका मेजरिंग कपाने तीन पाव कप इतका बारीक म्हणजे झिरो नंबर रवा घेतलेला आहे. जर झिरो नंबर रवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या घरातला रवा मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. इथे रवा आणि आता आपण यामध्ये गव्हाचं पीठ घेणार आहोत. अगदी चपात्यांना वापरतो ते गव्हाचं पीठ आहे. हे मी जवळपास दोन कप त्याच मेजरिंग कपाने मोजून घेतलेलं गव्हाचं पीठ आहे. आता यामध्ये आपल्याला पाव कप इतकी पिठी साखर घालायची आहे. पिठी साखरेने आपली करंजी अगदी खुसखुशीत होते. इथे पाव कप इतकी पिठी साखर घातली आहे. आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया चवीनुसार मीठ घालून. आता हे कोरडंच आपल्याला छान अगोदर मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे छान मिक्स झाल्यानंतर आपण यात तुपाचं मोहन घालणार आहोत. मी एका कढईमध्ये छान कडकडीत असं अडीच चमचे इतकं साजूक तूप तापवून घेतलं आहे. इतकं आपल्याला कडक तापवायचं आहे की त्यातनं धूर निघाला पाहिजे आणि अशा पद्धतीने छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत या पिठाला सगळं तूप. आणि तुपाचं मोहन घातल्याने आपल्या करंज्या छान खुसखुशीत होतात. आणि आता हे पीठ आपण छान थोडं नॉर्मल थंड झाल्यानंतर हाताने मस्त मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे की त्या पिठाचा असा मुटका झाला पाहिजे, गोळा झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे तूप छान सगळ्या पिठाला व्यवस्थित प्रकारे लावून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ गोळा झालं पाहिजे. आणि आता हे पीठ असं छान प्रकारे गोळा व्हायला लागलं की आपण यामध्ये हा आपल्या हाताला सहन होईल इतपत कोमट पाणी करून यामध्ये कोमट पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं करून आपण यात पाणी घालून हे पीठ मळून घेऊया. मी इथे साधारण जो आपण मेजरिंग कप घेतला होता त्या मेजरिंग कपाने मला जवळपास इथे दोन दीड ते पावणे दोन कप इतकं पाणी लागलेलं आहे आणि हे पाणी मी कोमट करून घेतलं आहे आणि हे कोमट पाण्यानेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला छान अगदी असं एक जीव करून मळून घ्यायचं आहे. छान प्रकारे एकत्र करून मस्त मळून घ्यायचं आहे हे पीठ. हे पीठ जितकं चांगल्या पद्धतीने तुम्ही मळून घ्याल, जितका जीव लावून हे पीठ मळून घ्याल, तितक्या तुमच्या करंज्या छान खुसखुशीत होतात आणि अधिक काळापर्यंत त्या तशाच राहतात. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ छान जीव लावून अगदी मस्त प्रकारे हे मळून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही याला थोडं थोडं पाणी लावून आणि खूप छान पद्धतीने हे पीठ मळून आपल्याला साधारण दीड ते दोन तास भिजत ठेवायचं आहे. आता आपण सारण बनवून घेऊया. इथे मी अर्धी वाटी नारळ, ओलं नारळ घेतलेलं आहे आणि आता हे सगळं काढून घेऊया आणि याचा कापा करून आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता एका कढईमध्ये मी साधारण इथे दीड चमचा इतकं साजूक तूप घातलेलं आहे. आता यामध्ये आपण वाटून घेतलेलं जे खोबरं आहे ते खोबरं छान भाजून घेऊया. आपल्याला खोबरं अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे की त्याचा जो मॉइश्चर आहे तो हलकासा कमी झाला पाहिजे, जर त्याचा जो ओलेपणा आहे तो थोडा कमी झाला पाहिजे आणि त्याचबरोबर आपलं जे नारळ आहे ते अगदी छान शक्य तितकं आपल्याला गुलाबी होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे, परंतु हे जळालं नाही पाहिजे याची दक्षता घ्यायची आहे. आपल्याला मध्यम आचेवरती अगदी मस्त प्रकारे हे भाजून घ्यायचं आहे. आपल्याला गॅसची फ्लेम वाढवू न देता मध्यम आचेवरच हे अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी मस्त प्रकारे हे भाजलं गेलं आहे. अशाच पद्धतीने आपलं खोबरं भाजलं गेलं पाहिजे, आपलं नारळ भाजलं गेलं पाहिजे. आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. आता त्यामध्ये मी साधारण एक चमचा इतकं साजूक तूप घातलेलं आहे. आता या तुपामध्ये आपण आपल्याला हवे ते ड्रायफ्रूट्स टाकून छान प्रकारे परतवून घेऊया. मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता घेतलेला आहे. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स पण आपण छान प्रकारे परतवून घेऊया. अगदी हलकासा गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स छान परतवून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट्स परतवत असतानाही आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स छान परतवून घ्यायचे आहे.
आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स परतवून घ्यायचे आहे. आता हेही आपण एका भांड्यात काढून घेऊया आणि आता त्याच कढईमध्ये मी साधारण दीड चमचा इतकी खसखस घातली आहे आणि खसखसही आपण छान परतवून घेऊया. आता खसखसही आपण एका भांड्यात काढून घेऊ आणि त्या कढईमध्ये आता मी साधारण एक कप इतका खवा घेतला आहे, म्हणजे अर्धा पावलाही हा खवा कमी आहे. साधारण शंभर ग्रॅम इतका खवा असेल, शंभर ते दीडशे ग्रॅम इतका खवा आहे. आता हा खवा आपण छान परतवून घेऊया. अगदी मस्त प-, हा खवा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने खव्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला हा मध्यम आचेवरती खवा परतवून घ्यायचा आहे. आता हा खवाही आपण त्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये मी सगळं मिश्रण टाकलेलं आहे. आता हे मिश्रण आपण छान मिक्स करून घेऊया. यात मी चवीनुसार अगदी दोन चिमूट इतकं मीठ आणि एक चमचा इतकी वेलची पावडर घातली आहे. आता हे मिश्रण छानपैकी आपण मिक्स करून थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. हे अगदी पूर्णपणे थंड होणं अत्यावश्यक आहे. हे पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपण यामध्ये पिठी साखर मिक्स करणार नाही आहोत. आता हे पूर्णपणे थंड होण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊया. आता हे पूर्ण थंड झाल्यानंतर यामध्ये मी साधारण पाव कप इतकं पिठी साखर घातलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात जास्त पिठी साखर घालू शकता. तुम्हाला गोड किती हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही यात पिठी साखर घालू शकता. माझ्या घरात कमीत कमी गोड खाल्लं जातं म्हणून मी यामध्ये पाव कपाला अगदी थोडी वरती इतकीच पिठी साखर घातलेली आहे, कारण खव्याचा गोडवा, नारळाचा गोडवा आणि त्याचबरोबर आपण आता पिठी साखर घातल्यामुळे अगदी गोडव्याचं प्रमाण परफेक्ट असं होतं. आता हे पीठ दोन तासानंतर आपण, अ, छान कुटून घेऊया. तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर तुम्ही फूड प्रोसेसरमध्येही हे अशा पद्धतीने कुटून घेऊ शकता किंवा तुम्ही खलबत्त्यात घालूनही कुटून घेऊ शकता. आता मी हे फूड प्रोसेसरमध्ये छान मऊ होईपर्यंत साधारण दोन ते तीन मिनटं इतकं फिरवून घेतलेलं आहे. आता हे अग पीठ आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून किंवा अगदी हात पाण्याचा हात घेऊन छान एकजीव होईपर्यंत आणि खूप मस्त प्रकारे आपण हे पीठ मळून घेऊया. अगदी थोडा थोडा पाण्याचा हात लावून आपण मऊशार असं हे पीठ मळून घेऊया. आणि हे पीठ जितकं छान मऊ होईल तितक्या आपल्या करंज्या छान होतात, अगदी न तुटता आणि खूप मस्त खुसखुशीत अशा आपल्या करंज्या तयार होतात. आता हे पीठ मी मळल्यानंतर आपण एक पाच ते सात मिनटं हे पीठ पुन्हा झाकून ठेवूया आणि नंतर त्याच्या करंज्या बनवायला सुरुवात करूया. आता पाच ते सात मिनिटांनंतर मी ह्याच्या करंज्या बनवायला सुरुवात केलेली आहे. अगदी छोटा उंडा घेतला आहे मी आणि त्याची छान पारी लाटून घ्यायची आहे आणि नंतर आपण त्यात सारण भरूया.
पारी लाटत असताना आपल्याला कोरड्या पिठाची किंवा तेलाची कशाचीही आवश्यकता पडत नाही. अगदी हलक्या हाताने छान ही पारी लाटली जाते. आता आपण यात सारण भरून घेऊया. अशा पद्धतीने मी यात सारण भरणार आहे आणि सारण भरताना अजिबात कंजूसपणा न करता अगदी मी दीड चमचा इतकं सारण भरलेलं आहे आणि छान इतकं सारण भरल्यानंतरही आपली करंजी छान व्यवस्थित दाबली जाते. अगदी व्यवस्थित पद्धतीने आपल्याला ह्या पारीला दूध लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इथे पाणीही लावू शकता. मी इथे दूध घेतलेलं आहे. आता ही पारी हलक्या हाताने छान सारण आतल्या बाजूला दाबून आपल्याला ही पारी बंद करून घ्यायची आहे, करंजी बंद करून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित प्रकारे आपण सगळीकडनं ही करंजी दाबून घेऊया आणि व्यवस्थित दाबल्यानंतर आपल्याला ही करंजी छान याला आपल्याला डिझाईन तयार करायची आहे. तुम्ही बघू शकता ही किती छान प्रकारे दाबल्या गेलेली आहे. आता आपण याला डिझाईन तयार करूया. इथे मी फोक घेतलेला आहे, चमचा, काट्याचा चमचा, आणि त्याच्याने मी असं अशा प्रकारे त्याला डिझाईन छान तयार करून घेतलेली आहे, जेणेकरून आपली करंजी खूप छान सुरेख दिसते. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मी याला छान कडेला डिझाईन तयार करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने दाब दिल्यानंतर आपली करंजी ही छान दाबल्या जाते. अशाच पद्धतीने आता मी उरलेल्याही करंज्या लाटून घेणार आहे. तुम्ही छोटी पारी करू शकता किंवा अशा प्रकारे तुम्ही मोठं पोळी लाटून त्याचे तीन असे हे करून एक समान आकारात तुम्ही करंजीही करू शकता. अशा पद्धतीने मी एक झाकणाचं माप घेतलेलं आहे आणि त्या झाकणानुसार मी ही करंजी कट करून घेतलेली आहे, म्हणजे जेणेकरून एकसारख्या सगळ्या करंज्या तयार होतात. इथे आपण उरलेला सगळा भाग काढून घेतलेला आहे आणि आता अशा पद्धतीने मी ह्या करंज्याही छान तयार करून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला उरलेल्या सगळ्या पिठाच्या करंज्या तयार करून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान यात भरभरून सारण आपण भरलेलं आहे आणि छान या अशा पद्धतीने दाबून घेतलेलं आहे. करंजी दाबत असताना आपल्याला एक हात करंजीला लावून आणि मग दुसऱ्या हाताने ही करंजी छान प्रकारे दाबून घ्यायची आहे, जेणेकरून सारण बाहेर पडत नाही आणि आपली करंजी छान सगळ्या बाजूनी व्यवस्थित दाबली जाते. आणि तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यात साच्यामध्येही करंजी तयार करू शकता. मी अशा पद्धतीने करंजी तयार करते, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित करंजी दाबता येते आणि उरलेला भाग काढायचीही आवश्यकता नाही राहत आणि अशा पद्धतीने आपल्या करंजीला छान डिझाईनही तयार होते. अगदी सुबक आणि सुंदर आपली करंजी दिसते. अशाच पद्धतीने मी उरलेलाही सगळ्या पिठाच्या करंज्या तयार करून घेणार आहे. आता एका कढईत मी छान तेल गरम करून घेतलं आहे. खूप जास्त कडकडीत गरम न करता मध्यम असं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन दोन करून आपण करंज्या छान तळून घेऊया. करंजी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम खूप जास्त हाय न ठेवता मध्यम अशीच ठेवायची आहे आणि आपल्याला ह्या करंज्या छान तळून घ्यायच्या आहे. करंजीचा रंग खूप जास्त बदलून न देता छान हलका गुलाबी रंग झाल्यानंतर काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता ही मी लाटून घेतलेली करंजी आहे आणि ही तळलेली करंजी अगदी दुप्पट अशी आपली करंजी फुगलेली आहे. अशी टम्म फुगते ही करंजी आणि खायलाही ती तितकीच छान लागते. ओल्या नारळाचा गोडवा आणि खव्याचं माधुर्य त्या करंजीमध्ये अगदी छान प्रकारे उतरतं आणि ही करंजी अगदी अप्रतिम लागते खायला. यंदाच्या दिवाळीत नक्की ही करंजी ट्राय करा आणि कशी झाली आहे तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही बघू शकता ही करंजी अगदी छान खरपूस मस्त झालेली आहे आणि तेलकटही ती अजिबात झालेली नाहीये. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत व्हिडिओंसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.